यानंतर भक्तियश संघाचा हुकमी एक्का. या खेळाडूमध्ये ताकद आहे, क्षमता आहे, गुणवत्ता आहे, नैपुण्य आहे, वैविध्यता आहे. या सगळ्याला न्याय मिळेल का? भक्तियश साळगावकर ऑन फायर. जनगणना सुरू होते. एक, दोन, तीन की अजून काही? नंतर मानसीश्वराने रामेश्वराला धमकी दिली होती, इथून पुढे कसा जातोस ते बघूया. अजूनही मानसीश्वराकडून पुढे जाताना कोणताही देव वाजत गाजत जात नाही, शांतपणे जातो आणि त्यामुळेच रस्त्यावरून जाणारी वाहनं सुद्धा हॉर्न न वाजवता तिथून प्रवास करतात. ही आमच्या कोकणातील अजून एक वेगळी चालीरीत. वैष्णव
निश्चितपणे दुसरा संघ मैदानात पाहायला मिळतोय. एका बाजूने जय मानसेश्वर वेंगुर्ला संघ तर दुसऱ्या बाजूने खिरोबा सांगली संघ. जर्सी नंबर नऊ ह्यावेळीच भक्तियश साळगावकर आपल्याला मैदानात पाहायला मिळतोय. भक्ती साळगावकरचं आपण नाव ऐकलं असेल. त्याची स्पर्धा सुरेख कामगिरी जय मानसेश्वर वेंगुर्ला संघ बांधणी त्याने केली. सुरेख बांध संघ बांधणी केल्यानंतर मोलाचं सहकार्य, मोलाचा वाटा त्याने उचलला तोच भक्तियश साळगावकर मात्र ह्यावेळीच चढाई मोर्चावर पाहायला मिळतोय. बोनसची कमाई करतोय, माघारी परततोय, पहिला गुण प्राप्त करतोय. जय मानकेश्वर वेंगुर्ला संघाची देखील भोनी होते. एका बाजू
वैष्णव गेली अनेक वर्ष जय मानसीश्वर वेंगुर्ला संघासाठी भक्तियश साळगावकर आणि राजा तेरेखोलकर ही नावं सर्वांच्या परिचित. राजा सध्या पोलीस सेवेत कार्यरत. किरणपाटी मैदानावर जे चेकपोस्ट आहे तिथे राजा तेरेखोलकर आपल्याला पाहायला मिळत आहेत. या दोन खेळाडूंनी वेंगुर्ल्याची तालुक वेंगुर्ला तालुक्याची कबड्डी गेली अनेक वर्ष समृद्ध करण्यासाठी अपार मेहनत घेतली. त्यातीलच एक भक्तियश साळगावकर या स्पर्धेच्या निमित्तानं आपल्याला यापूर्वीच्या रेडवर पाहता आला आणि त्यानंतर पुन्हा एकदा रेड जय मानसेश्वर वेंगुर्ला संघाची.
ओमकार साटेलकर निश्चितपणे एका गुणाची कमाई देखील ओमकार साटेलकरकडून आपल्याला बघू मिळाली. ते निश्चितपणे जर्सी नंबर दोनचा खेळाडू, सातचा डिफेन्स असा फुल ऑन स्क्वॉड. मागच्या वेळेमध्ये लक्ष आउट करण्यात यश प्राप्त झाला. तर ह्यावेळी जर्सी नंबर दोनचा खेळाडू कशा प्रकारे कमाल करतात. सुरेख बोनस गुणाची कमाई मात्र एका बाजूने सांगली संघाचं, दुसऱ्या बाजूने टॅकलचा एक गुण प्राप्त करतात तिचं जय मानसेश्वर वेंगुर्ला संघ. पुन्हा एकदा भक्तेश साळगावकर जर्सी नंबर नऊ जो खेळाडू रेड मोर्चावरती स्क्रीनवर आपणाक बघूक मिळता. पाच जो डिफेन्स असतो भक्तेशला टॅकल करण्याची काय करतात की काय हे तिकडे पाहणं देखील गरजेचं ठरू शकता. जर्सी नंबर नऊ पाच जो डिफेन्स खूप खोलवर जाऊचा लागला भक्तेशला.
परवा बावीस तारखेक संपूर्ण राज्यभर, देशभर, जगभर दिवाळी साजरी होतली. या स्पर्धेच्या निमित्तानं सुद्धा आपण दिवाळी अनुभवली. फटाक्यांची आतषबाजी आणि ही फटाक्यांची आतषबाजी पुरस्कृत केली होती प्रज्वल जोशी यांनी. प्रज्वल, तुमचे मनपूर्वक आभार.
गुणफलक पाहायला गेलं तर दोन विरुद्ध तीन असा गुणफलक मैदानात पाहायला मिळतोय. निश्चितपणे दोन विरुद्ध तीन हा गुणफलक पहिल्या काही मिनिटात निश्चितपणे असेल. दोन्ही संघ तगडे असतील. निश्चितपणे एक कडाक्याची झुंज देखील या मॅच मध्ये आपल्याला पाहायला मिळेल. दोन विरुद्ध तीन प्रारंभिक काळात एका गुणाची आघाडी कितपत निर्भर करू शकते या मॅच मधील विजयासाठी हे देखील पाहणं निर्णायक ठरू शकतं. पाचचा डिफेन्स असेल आणि या पाचच्या डिफेन्स मध्ये पुन्हा एकदा भक्तेश साळगावकर आपल्याला स्क्रीनवर पाहायला मिळतोय. किक करण्याचा प्रयत्न भक्तेश्वर चा पाहायला मिळतोय. कॉर्नरच्या खेळाडूवर माघारी परततोय. पुन्हा एकदा एमकेडची सांगता जर्सी नंबर नऊ यावीस रेड मोर्चावरती पाहायला मिळतोय. माघारी परततोय. एमकेडची सांगता पुन्हा एकदा पाहायला मिळते. जर्सी नंबर नऊ यावीस third raid do or die raid raid असेल. पॉईंट घेणं अनिवार्य असेल ओमकारला, नाहीतर बेंचवर जावं लागेल ओमकार साठी. जर्सी नंबर सतराचा खेळाडू आपल्याला रेड मोर्चावरती पाहायला मिळतोय. पाचचा डिफेन्स खूप खोलवर जावं लागेल ओमकारला. यावेळेस मात्र सुरेख डबल टाय होल्ड पाहायला मिळतोय. जर्सी नंबर चार टॅकल इनिशिएट करतोय आणि मात्र सुरेख टॅकल पाहायला मिळतोय गिरोबा पंचक्रोशी संघाचा. निश्चितपणे तीन विरुद्ध तीन यामधून देखील थर्ड रेड पाहायला मिळते. जर्सी नंबर सोळा यावेळेस रेड मोर्चावरती पाहायला मिळतोय. सहाचा डिफेन्स निश्चितपणे या सहाच्या डिफेन्स मध्ये देखील करामत कशा प्रकारे करतो. बोनस पॉईंट ऑन असेल. यावेळेस मात्र चूक करतोय काँग्रेसचा खेळाडू जर्सी नंबर चोवीस नीरज यावेळेस चूक करताना महागात पडतोय. ही चूक निश्चितपणे महागात ठरते. दोन गुणांची कमाई निश्चितपणे या दोन गुणांच्या कमाई कमाईनुसार या मॅच मध्ये पहिल्यांदा आघाडीवर आपल्याला मैदानात पाहायला मिळतोय तो म्हणजेच गिरोबा पंचक्रोशीचा संघ. पुन्हा एकदा स्वतः खांद्यावर जबाबदारी घेऊन भक्तेश साळगावकर रेड मोर्चावर पाहायला मिळतोय. निश्चितपणे या भक्तेश खांद्यावर संपूर्ण जबाबदारी असेल रेडिंगची. तीच मानसेश्वर वेंगुर्ला संघाच्या दुसऱ्या बाजूने युवा जोश आणि या युवा जोश अशा प्रकारे भक्तेशला रोखण्यात यश प्राप्त करतो. पाहणं देखील निर्णायक ठरू शकते या मॅच मध्ये. भक्तेशला रोख लावणं गरजेचं असेल तर या मॅच मध्ये सांगली संघाला. यावेळेस मात्र
या संघात होता तो संघ ऑलआउटच्या उंबरठ्यावर. सुपर टॅकल ऑन. शेवटचे तीन खेळाडू. टॅकल इनिशिएट केलं, यशस्वी केलं तर दोन पॉईंट मिळू शकतात. एखादा गडी जर बाद झाला तर ऑलआउटचा धोका सुद्धा संभवू शकतो. सहा विरुद्ध पाच असा गुणफलक. एका बाजूने एक मजबूत आघाडी. नो बॅक कॉलिंग. अजून एक पंचांची खुणा येते. त्यानंतर भक्ती यश संघाचा हुकमी एक्का. या खेळाडूमध्ये ताकद आहे, क्षमता आहे, गुणवत्ता आहे, नैपुण्य आहे, वैविध्यता आहे. या सगळ्याला न्याय मिळेल का? भक्ती यश साळगावकर ऑन फायर. जनगणना सुरू होते. एक, दोन, तीन की अजून काही? सुपर से भी ऊपर. आजच्या दिवसातील पहिली सुपर रेड आणि या रेड मध्ये भक्ती यश किती खेळाडूंना पाठवतो बेंचवर? पंचांचा हात येईल आकाशाच्या दिशेने. पाच पॉइंट. एकदा टाळ्यांचा गजर करूया भक्ती यशसाठी, ज्याच्या नावातच यश सामावलंय आणि कबड्डी खेळावर ज्याची प्रचंड आहे भक्ती, असा भक्ती यश साळगावकर जय मानसीश्वर संघाला आघाडीवर घेऊन जातोय. सहा विरुद्ध दहा. काही क्षणांपूर्वी जो ऑलआउटचा धोका जय मानसीश्वर वेंगुर्ला संघावर होता तो धोका परावर्तित होतोय आणि हा धोका आता मात्र गिरोबा पंचक्रोशी संघावर. शेवटचे दोन खेळाडू शिल्लक. नंबर दोन ची जर्सी उजव्या कोपऱ्यात. खूप खोलवर चढाई न्यावं लागेल, कारण जय मानसीश्वर संघ प्रारंभिक काही धक्क्यानंतर सावरतोय. बोनस पॉईंट अगदी सहज न देण्याचा इरादा करतोय आणि भक्ती यश नंबर नऊ ची जर्सी पुन्हा एकदा स्क्रीनवर. ऑलआउटची संधी या रेडमध्ये साधेल का भक्ती यश सारखा एक मोठा खेळाडू? आपल्या ताकदीचा सुद्धा वापर भक्ती यश करताना दिसतोय. शेवटचा खेळाडू नंबर दोन टॅकल होतोय आणि सुरुवातीच्या काही मिनिटांमध्ये जो वेंगुर्ला संघ वैष्णव बॅकफुटवर होता तो संघ मात्र आता आघाडीवर होतोय. चौदा विरुद्ध सात.
इस्तर कबड्डी खेळाची बदल सर मजा.
गुढीपूर बॉईज संघ व्यवस्थापक माईक पाशी संपर्क साधा.
गुढीपूर बॉईज संघनायक, संघ व्यवस्थापक, कृपया विनंती असेल, कृपया आपण पंच पॅनलशी संपर्क साधावा. गुढीपूर बॉईज.
जर्सी नंबर आठ यावेळेस रेड मोर्चावरती पाहायला मिळतोय. निश्चितपणे या मॅच मध्ये थोडीशी आघाडी प्राप्त करताना जय मानसेश्वर वेंगुर्ला संघ. निश्चितपणे निर्धारित दहा सेकंदाचा बजर असतोय, माघारी परतण्याचा इरादा असेल. निश्चितपणे माघारी परततोय, मात्र पहिल्या हाफची सांगता होते आणि मात्र गुणफलक पाहायला मिळतोय म्हणजे पंधरा विरुद्ध सात असा गुणफलक मैदानात पाहायला मिळतोय. पंधरा गुणावर पाहायला मिळतोय जय मानसेश्वर वेंगुर्ला संघाचा. दुसऱ्या बाजूने गिरोबा पंचवटी संघ आपल्याला मैदानात पाहायला मिळतोय तो म्हणजेच सात गुणांवर.
महापुरुष कलाक्रीडा मल मालकडवाडीला शुभेच्छा देतो आणि मग दोन शब्द म्हणून जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद युवराज लखमराजे साहेब, आपले मनपूर्वक आभार. सध्याच्या घडीला राजकारणातली कबड्डी आपण पाहत आहात, पण ही खरी कबड्डी, लाल मातीतली कबड्डी, महाराष्ट्राचा रांगडा खेळ. प्रो कबड्डी आल्यानंतर कबड्डीचे काही नियम बदलले. यामध्ये super tackle, empty raid, third raid असे काही नियम कबड्डीमध्ये अस्तित्वात आले आणि त्यामुळे कबड्डी व्यासपीठावरील काही मान्यवर शालेय स्तरावर कबड्डी खेळले असतील, पण त्या काळाची कबड्डी खूप वेगळी होती. आताची कबड्डी खूप वेगळी आहे, थोडीशी फास्ट झाली. जुन्या काळातल्या कबड्डीमध्ये कांट म्हणजे ज्याला स्वर म्हणतो, हुतू तुतू किंवा कबड्डी या शब्दाला खूप महत्व होतं. आजच्या घडीला जो रेडर मैदानावर जातो त्याचा स्वर प्रतिस्पर्धी खेळाडूंना सुद्धा कधी कधी ऐकायला येत नसतो, पण त्या व्यतिरिक्त बाकीच्या गोष्टींवर मात्र पंचांची करडी नजर असते. तो एक काळ होता ज्या काळी कबड्डी ऐवजी हुतू तुतू हा स्वर पकडला जायचा. बाजूला रंगीत लॉबी दिसते, ही लॉबी सुद्धा ज्यावेळी रेडर आणि डिफेंडर या दोघांचा स्पर्श होतो त्यावेळी ही लॉबी ऑपरेट होते. त्या व्यतिरिक्त स्पर्शा व्यतिरिक्त जर कोणी खेळाडू या लॉबीमध्ये गेला तर तो खेळाडू बाद होतो. सलग दोन रेड केल्यानंतर तिसरी red he do or die raid असते, ज्यामध्ये पॉइंट घेणं गरजेचं असतं. तो जर पॉइंट न घेतला तर खेळाडू सेल्फ आउट होऊ शकतो. थर्ड रेडसाठी हा नियम. त्याचप्रमाणे ही कबड्डी थोडीशी फास्ट करण्यासाठी प्रो कबड्डी नंतर काही नियम आले, त्यामध्ये तीस सेकंदांची रेड, वीस सेकंदानंतर वाजणारा बझर हे सुद्धा काही आधुनिक कबड्डीच्या खेळातील बदल. अनेक बदल आपल्याला प्रो कबड्डीच्या निमित्तानं पाहिलं. पहिलं पर्व गाजवलं होतं जयपूर पिंक पॅन्थर्स, अभिषेक बच्चन यांचा संघ प्रो कबड्डीमध्ये पहिल्या सत्रात विजयी ठरला होता. त्याचबरोबर भारतीय संघाने विश्वचषक स्पर्धेत सुद्धा कबड्डी स्पर्धेत अजिंक्यपद पटकावलंय. त्याचबरोबर राष्ट्रकुल स्पर्धा असो, एशिया स्पर्धा असो, अशा अनेक स्पर्धांमध्ये भारतीय संघाचा कबड्डीचा दबदबा अजूनही कायम. वैष्णव,
निश्चितपणे कबड्डी या खेळाचा दबदबा निश्चितपणे चालूच आहे. सोळा विरुद्ध दहा मैदानात जाऊया. सोळा विरुद्ध दहा असा गुणफलक. त्यानंतर या स्पर्धेतील तिसरा सामना रंगेल तो म्हणजेच संघर्ष कोचरा विपक्ष सद्गुरू स्पोर्ट तळवडे. दोन्ही संघ आपल्याला खेळाच्या दृष्टीने दुसरा पुकार. संघर्ष कोचरा विपक्ष Sadguru sport Talwade. Both team second call for you. सोळा विरुद्ध दहा असा गुणफलक मैदानात पाहायला मिळतोय. भक्तेश साळगावकर, ओमकार साडेलकर धोकी देणं मैदानाच्या बाहेर. त्यानंतर मात्र झालेली पकड आणि मात्र भक्तेश साळगावकर मात्र मैदानात पुन्हा एकदा पाहू लागते. यावेळेस मात्र लक्षाकडून केलेली चूक, निश्चितपणे ऍडव्हान्स टॅकल करण्याचा प्रयत्न होता. तसा प्रयत्न देखील या ठिकाणी माघारी पडतोय. जीवघेणा ठरू शकते तुम्ही तर लक्षासाठी माघारी परततोय रेडर. एका गुणाची कमाई करून आता ह्यावेळेस माघारी परततोय. गुणफलक सोळा विरुद्ध अकरा असा गुणफलक मैदानात पाहायला मिळतोय. एका बाजूने युवा जोशचा, दुसऱ्या बाजूने अनुभव पाहायला मिळतोय. भक्तेश साळगावकरचा अनुभव या मैदानात कितपत कारण यशस्वी ठरतो पाहणं देखील या मॅच मध्ये निर्णायक ठरू शकतो. या दुसऱ्या हाफ मध्ये कशा प्रकारचा खेळ, कशा प्रकारचा कशा प्रकारची कबड्डी आपल्याला मैदानात पाहायला मिळते, निश्चितपणे पाहणं देखील निर्णायक ठरू शकतं. सोळा विरुद्ध अकरा असा गुणफलक. जसं नंबर पाच यावेळेस रेड बॉलच्या वरती आपल्याला पाहायला मिळतोय. सातचा डिफेन्स फुल ऑन स्कॉड असेल.
महापुरुष सर्व्हिस सेंटरचे मालक अरविंद गावडे यांचं व्यासपीठावर स्वागत करण्यात येत आहे. अरविंद गावडे, आपल्याला विनंती, आपण सन्मानपूर्वक व्यासपीठावर यावं. विश्वनाथ माळकर, आपल्याला विनंती, आपल्या शुभ हस्ते आपण महापुरुष सर्व्हिस सेंटरचे मालक अरविंद गावडे यांचं स्वागत करावं. प्रो कबड्डी नंतर कबड्डी बदलत गेली, कबड्डी फास्ट तर झाली आणि कबड्डीमध्ये पैसा सुद्धा यायला लागला. बऱ्याच वेळा आपल्याला प्रश्न असतो की कबड्डीमध्ये नेमका किती पैसा आला, तर दोन हजार बावीस मध्ये दोन हजार बावीस मध्ये जयपूर पिंक पॅन्थर्सने टायटल जिंकलं होतं. पुणेरी पलटण द्वितीय क्रमांकावर राहिला होता आणि विजेत्या जयपूर पिंक पॅन्थर्सला विजेत्या पदासाठी तीन कोटी रुपयांचं पारितोषिक मिळालं होतं. प्रो कबड्डी नंतर कबड्डीमध्ये सुद्धा पैसा यायला लागला. द्वितीय क्रमांक पुणेरी पलटण दोन हजार बावीसचा उपविजेता, ज्याला दीड कोटी रुपयांचं पारितोषिक मिळालं होतं. मैदानावर शेवटच्या पाच मिनिटांचा खेळ, पंचांचा इशारा येतोय. सोळा विरुद्ध बारा, जय मानसीश्वर सोळा, गिरोबा पंचक्रोशी बारा. हा सामना एकतर्फी होईल असं वाटलं होतं, पण दर क्षणागणिक सामन्याची गणित बदलली जात आहेत. सामन्याचं पारडं एका बाजूने दुसऱ्या बाजूला झुकलं जात आहे. दोन्ही संघ एकमेकावर कुरभु कुरघोडी करण्याच्या प्रयत्नात. सोळा विरुद्ध बारा. एखादी मोठी रेड, ज्याप्रमाणे भक्तियशने पाच पॉईंटची रेड दाखवली होती, तशी एखादी रेड जर गिरोबा पंचक्रोशी संघाने दाखवली तर अजूनही संधी असेल. पण गिरोबा पंचक्रोशी संघासमोर जय मानसीश्वर संघ अशी मोठी संधी न देण्याचा प्रयत्न. तिसरी रेड, do or डायची रेड.
कृषी सेवा केंद्राचे मालक प्रसाद गोडकर यांचं सुद्धा आम्ही व्यासपीठावर स्वागत करतोय. प्रसादजी, आपल्याला विनंती, आपणही सन्मानपूर्वक व्यासपीठावर येऊन स्थानापन्न व्हावं. Third raid, super tackle on, Bhakti Yash Salgaonkar, double handed thigh hold, दोन पॉईंट मिळतात. हा एक अजून बदल. शेवटच्या तीन खेळाडूंनी मैदानावर तीन खेळाडू असताना जर त्यांनी टॅकल केलं तर एकाऐवजी दोन पॉईंट, सुपर टॅकल ज्याला म्हटलं जातं, हा नियम सुद्धा prokabbadi आल्यानंतर बदलला. पाच खेळाडू, पाच पेक्षा जास्त खेळाडू जर डिफेंड करत असले तर बोनस पॉइंट हा सुद्धा नियम आताच्या घडीला सध्याच्या फास्ट कबड्डीमध्ये पाहायला मिळतो. अठरा विरुद्ध बारा. कृषी सेवा केंद्राचे मालक प्रसादजी गोडकर यांचं स्वागत सन्मान, त्याचप्रमाणे महापुरुष सर्व्हिस सेंटरचे मालक अरविंद गावडे यांचा सुद्धा स्वागत सन्मान. श्रीदेव महापुरुष कला क्रीडा मंडळ निरवडे माळकरवाडी आयोजित या कबड्डी स्पर्धेच्या निमित्तानं. अठरा विरुद्ध बारा असा गुणफलक. गिरोबा पंचक्रोशी संघाचा एक युवा खेळाडू स्क्रीनवर, ज्या खेळाडूने अगदी सुरुवातीपासून संघाची आघाडी सांभाळली, आक्रमणाची जबाबदारी घेतली. शेवटच्या तीन मिनिटांचा खेळ. प्रश्न
निश्चितपणे ओंकार साटेलकर जागेवर पाहायला मिळतोय. अठरा विरुद्ध बारा असा गुणफलक. निश्चितपणे वाटलं होतं सामना एकतर्फी होईल, परंतु युवा जोश यावेळी मात्र ओंकार साटेलकर यावेळी मात्र जाळ्यामध्ये सापडला जातोय. ओंकार साटेलकर मात्र टॅकल मात्र यावेळेस पाहायला मिळतंय. गुणफलक अठरा विरुद्ध तेरा असा गुणफलक. शेवटच्या काही मिनिटांचा अवधी असेल सामन्यातील बाकी आणि मात्र अठरा विरुद्ध तेरा असा गुणफलक मैदानात पाहायला मिळतोय. यानंतर होणारा सामना संघर्ष कोचरा आणि सद्गुरू स्पोर्ट तळवडे संघ. कृपया दोन्ही संघांना विनंती असेल आपण तयारी करायचं आहे. यानंतर आपला जोडीचा सामना होतोय संघर्ष कोचरा आणि सद्गुरू स्पोर्ट तळवडे संघ आणि सद्गुरू स्पोर्ट तळवडे संघर्ष कोचरा हा सामना संपल्यानंतर सामना रंगेल तो म्हणजेच माणगाव विपक्ष रेवतोय मालवण. दोन्ही संघ आपण देखील याची नोंद घ्या. संघर्ष कोचरा आणि सद्गुरू स्पोर्ट तळवडे हा सामना संपल्यानंतर माणगाव विपक्ष रेवतय मालवण हा सामना रंगेल रंगेल. जसं नंबर नऊ यावेळेस रेड बॉलच्या वरती पाहायला मिळतोय. अठरा विरुद्ध तेराचा गुणफलक. यावेळेस मात्र सुरेख एस्केप पाहायला मिळतोय तो म्हणजेच शेवटची दोन मिनिटं अठरा विरुद्ध चौदा असा गुणफलक. निश्चितपणे जर भक्तेशला जकडलं गेलं तर निश्चितपणे या मॅच मध्ये वापसी होऊ शकते. अठरा विरुद्ध चौदा गुणफलक. भक्तेश साळगावकर आपल्याला रेड मोर्चावरती पाहायला मिळतोय.
जर्सी नंबर नऊ, जर्सी नंबर दहा हे दोन खेळाडू मात्र शिल्लक आहेत जय मानसेश्वर वेंगुर्ला संघाच्या कोट्यात. तर दुसऱ्या बाजूने आपल्याला मैदानात पाहायला मिळतोय full on squad, full on defence पाहायला मिळतोय तो म्हणजेच गिरोबा पंचवटीचा संघ. गुणफलक परावर्तित पाहायला मिळतोय ते म्हणजेच एकोणीस विरुद्ध चौदा असा गुणफलक मैदानात पाहायला मिळतोय. शेवटच्या काही मिनिटांचा असेल अवधी बाकी. निश्चितपणे या स्पर्धेतील दुसऱ्या सामन्यातील कुठचा संघ विजय संपादन करतो ही सांगणारी शेवटच्या काही मिनिटे आपल्याला मैदानात पाहायला मिळत आहेत. एकोणीस विरुद्ध चौदा असा सामना देखील मैदानात पाहायला मिळतोय. सुपर टॅकलची संधी असेल जर रेडरला जखडलं गेलं तर निश्चितपणे दोन गुणांची कमाई होईल, परंतु ती कमाई जसं नंबर आ नऊ करतो की काय निश्चितपणे पाहावं लागेल. माघारी परततोय निश्चितपणे एक चूक म्हणायला लागेल रायडर कडून आपल्याला पाहायला मिळाली. निश्चितपणे भक्तेश साळगावकर त्याच मैदानात होता, निश्चितपणे त्याला आउट करून मैदानात येणं खूप गरजेचं. निश्चितपणे युवा जोश अनुभवाची कमतरता निश्चितपणे पाहायला मिळेल, परंतु येणाऱ्या काळात निश्चितपणे ही देखील चूक सुधारण्याचा प्रयत्न असेल तो म्हणजेच गिरोबा संगेली संघाचा. जसे नंबर नऊ यावेळेस रेड मोर्चावरती आपल्याला पाहायला मिळतोय. एकोणीस विरुद्ध पंधरा असा गुणफलक. बोनस गुणाची कमाई निश्चितपणे भक्तेश साळगावकर एकटा खेळाडू मात्र मैदानात राहतोय. जसे नंबर नऊ यावेळेस रेड मोर्चावरती पाहायला मिळतोय. वीस विरुद्ध पंधरा असा गुणफलक. संघर्ष कोचरा आणि सद्गुरू स्पोर्ट तळवडे दोन्ही संघ आपल्याला तिसरा आणि अंतिम पुकार. आपल्याला विनंती असेल कृपया आपण मैदानाच्या जवळपास येऊन थांबायचं आहे. सद्गुरू स्पोर्ट तळवडे विपक्ष संघर्ष कोचरा. वीस विरुद्ध पंधरा असा गुणफलक. यावेळेस मात्र वंजित वन प्लस टू एकूण तीन गुणांची कमाई करतोय. वीस विरुद्ध अठरा असा गुणफलक.
वैष्णव वीस विरुद्ध अठरा. यापूर्वीच्या रेडमध्ये भक्तियशने ट्राय करायला पाहिजे होतं असं सगळ्यांचं मत होतं, पण भक्तियशच्या मनात काहीतरी वेगळं चाललेलं, पण रणनीती मैदानावर सफल होत नाहीये. भक्तियश बाद होतोय टॅकलच्या प्रयत्नात. गुणफलक वीस विरुद्ध अठरा. शेवटच्या काही सेकंदांचा खेळ शिल्लक आणि त्यामुळे भक्तियश वेळेचा पूर्णपणे वापर करतोय. एम्प्टी रेडवर खेळण्याचा प्रयत्न, आपली रेड व्हॅलिड पुन्हा एकदा बनवतोय.
माघारी परततोय एमटी रेडवर. सामना होतोय समाप्त. भक्ती यश साळगावकरच्या कुशल नेतृत्वाखाली जय मानसीश्वर वेंगुर्ला संघ विजयश्री प्राप्त करतोय. पण असं म्हटलं जातं, आपकी हार भी ऐसी हो की जीतने वालों से ज्यादा हारने वालों की चर्चा हो. या सामन्याच्या निमित्तानं गिरोबा पंचक्रोशीच्या नावाची चर्चा जरूर होईल. एकदा टाळ्यांचा गजर करूया गिरोबा पंचक्रोशी संघासाठी. या युवा खेळाडूंचं नक्कीच भविष्य उज्ज्वल आहे. जिल्हा स्तरावरील कबड्डीसाठी गिरोबा पंचक्रोशी आपल्याला मनपूर्वक शुभेच्छा देतोय. दुसऱ्या फेरीत पोहोचणाऱ्या जय मानसीश्वर संघाचं अभिनंदन करतोय आणि घेऊन जातोय पुढच्या सामन्यासाठी संघर्ष कोचरा वर्सेस सद्गुरू स्पोर्ट निरवडे. वैष्णव, तिथल्या दोन बॅरिकेड्स महिला वर्गांसाठी राखीव आहेत. जरा आपण त्या प्रेक्षकांना विनंती करूया, थोडस मित्रांनो पुढे सरका. त्या दोन बॅरिकेड्स महिलांसाठी राखीव आहेत. आमच्या काही माता भगिनी त्या ठिकाणी उपस्थित आहेत.
आता जो सामना झाला आणि या सामन्यात पराभूत झालेला संघ तो म्हणजेच गिरोबा पंचक्रोशी संघ. संघ आपल्याला विनंती असेल, कृपया आपण व्यासपीठावर यावं. गिरोबा पंचक्रोशी संघ, कृपया आपण व्यासपीठावर या. या स्पर्धेची एक आठवण आपल्याकडे राहावी आणि या त्यासाठीच श्रीदेव महापुरुष कला मंडळ निरवडे यांच्या वतीने आपल्याला सन्मान चिन्ह दिलं जातंय. मी विनंती करतो, गिरोबा पंचक्रोशी संघ, कृपया आपण त्वरित व्यासपीठावर यावं.